बघा मित्रांनो, हो का बगळे बघा किती आहेत हो का, दुनियाचे बगळे आल्यात हो का. लय म्हणजे लय रानात का बरं केवढे पांढरे शिपट आहेत हो का. बळंकी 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 म्हणतात म्हणतात बगळे म्हणतात का बळंकी म्हणतात. बघा कसले आहेत, लय चांगले आहेत पांढरे केलं असं कसले दाट बरं फुलं आहेत. आता येतात बघा इकडे आता अजून परत तिकडे येतात तर परत जातात. ट्रॅक्टरच्या मागे नाही आता, ट्रॅक्टरच्या मागे नाही आता सगळे का ट्रॅक्टरच्या मागे नाही आता. आता दोन दिवस का मोबाईल बंद पडते काय की, कारट बंद पडते काय की, मग पुन्हा परत चालू झालं का अजून येडू टाकते, येडू टाकायचं आता म्हणतात का हे होणार आहे. बघ मग आता आली बघा बघा किती पांढरं शिपट आहे का बरं बघा मागे नाही आता परत येतात का आता येतात बघा ट्रॅक्टरच्या मागे येतात. आणि बघा बगळे आता येतात जवळ येतात. आणि बघा बगळे आले, बघा बगळे आले. आणि बघा बगळे बघा बगळे आले बघा बगळे. जातात घाला येईल तेवढं येईल, जाईल तेवढं जाईल, येईल तेवढं येईल, जाईल तेवढं जाईल. आता का करावं, घालायचं घालायचं येईल तेवढं येईल, जाईल तेवढं जाईल. घाला आता जेवढं वापर तर वापर, काय तर होईल आता नशिबात जेवढं आहे तेवढं होईल. सगळं त्या लक्ष्मी देणारी, तिनंच का करेल ती करेल. तिच्याच मनावर आहे की वापायचं नाही वापायचं, काय देईल ती देईल, काय होईल ते होईल. आता करणार काय. बघा तो का बघ कसले आहेत बघा, पांढरे शिपट बघा आहेत बघा, बघा कसले आहेत पांढरे फेल. कसं खावल्यात बघा, कसले हिंडात पांढरे शिपट आहेत.